Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. पेठ येथे जवान विद्याधर शेळके यांना सलामी देऊन अभिवादन. बुलढाणा प्रतिनिधी विशाल गवळी. दिनांक पंधरा आठ दोन हजार एकवीस रोजी पेठ येथे वीर जवान विद्याधर शेळके यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना सलामी देण्यात आली. सलामी बी एस एफचे जवान विशाल यादव व माजी सैनिक कडुंबा ठेंगसे यांनी दिली. सूत्रसंचालन विदर्भ दूत जिल्हा प्रतिनिधी बुलढाणा मनोज जाधव यांनी केले. कार्यक्रमाला उपस्थित पेठ ग्रामपंचायतचे सरपंच विष्णुपंत शेळके यांनी पूजन केले. तसेच पेठ गावचे तलाठी जाधव साहेब यांनी सुद्धा पूजन करून अभिवादन केले. त्यानंतर समाधान पडघान यांनी मार्गदर्शन केले. पंधरा ऑगस्ट हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या आनंदाचा दिवस आहे, कारण याच दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आहे. आपण भगतसिंग, राजगुरू, सुखदेव प्रत्येक क्रांतिकाराचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. आज ते होते म्हणून आपण सर्व भारतीय मोकळा श्वास घेत आहोत, असे त्यांनी सांगितले. त्यानंतर विष्णू डुकरे यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाला उपस्थित प्रभुभाऊ डुकरे, पवन डुकरे, शिवा यादव, पांडुरंग शेळके, गजानन गवळी इत्यादी उपस्थित होते. श्री ज्ञानेश्वर विद्यालय पेठ चे अध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ शेळके यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला व वीर जवान अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणाही देण्यात आल्या. त्यानंतर विदर्भ दूत जिल्हा प्रतिनिधी मनोज जाधव यांनी अध्यक्षाच्या वतीने कार्यक्रम संपला असे जाहीर केले.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.